देते बैल.
घेऊन पळून जायना गेला आम्ही.
म्हणूनच मला त्याचा बी तोंडी हाणाच्या 3 एकर.
नाही, पैसे घेऊन पळून.
मामा, पण हे दात कसे पांढरे होतील आता?
आता पांढरे आहे ना तेच आहे राहते दोघं फक्त दाता 8 आहेत का बघ, 8 आहेत का?
अहो, ते बोरच्या पाण्यानं झालेले आहेत आता, जे आहे ते ते आहे समोर तुमच्या.
काय सांगित किंमत जोडायची?
41.
41 सांगायली का? दाती कशी दादा?
ती 4 आहे 6.
हे इकडं 4 आणि हे इकडं 6 झालेलं आहे का? बरं, काम आलेला कसं आहे जोड?
आम्हाला तुम्ही कोणाला जवळ असेल तर करून पैसे आणता.
बरं बरं, फुल गॅरंटीच आहे.
हो, फुल गॅरंटीच आहेत म्हणून एवढा बोलते मला.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल गॅरंटीवरचा आणि फुल तयारीवरचा आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे. मोबाईल नंबर आहे का मित्रांनो? यांच्यावाला नंबर बघा, 9579075382 हा नंबर आहे त्यांच्यावाला. हो का जरा
तुम्हाला 500 काय तुच्छ वाटायला, पण आम्हाला गाडीच्या चाका एवढे वाटायले.
काय मामा, मग तू बाबदा बोला.
गेल्यावर त्याचा विषय करायचा नाही, गेल्यावर हर हर महादेव असते.
दादा ए
1000च्या कमी नाहीच बघा आता.
काय सांगित किंमत यांची?
आता हेची किंमत सांगतील ती 75.
75. कितला मागितली?
हा, आता हे 500 कमी 70ला मागाले समजा.
500 कमी 70.
मी 70 म्हणून, हा मी 70 म्हणून झाला
70ला मागायलीत. बरं बरं बरं
केवढ्याचे हो?
सौदा देऊ का?
बरं, झाला बी 70ला झाला फायनल.
500 कमी देस का?
घेणारे कुठले ते?
हा, 600
सोडाय मामा जरा.
600 कमी.
ते 100 तुम्ही देणार का मला?
नाही नाही, अरे सोडून दाखवा हो बघत्या. ते झालं पुन्हा बघा.
दाताला किती मामा? दाताला किती ते?
4 4
4 4 का? बरं बरं,
मामा लगेच देणार.
अरे ढोराची कदर मला माहिती आहे. हे ढोर एवढ्या किमतीची ढोर आहेत काही. जाऊ दे, गेले होऊन गेला गेल्या.
घेतले म्हणून तर घेतले त्यानं. त्याचं दोंडा दोंडा हाणायचा 2-3 एकर माल, त्याला 3 एकर रुपये जागे.
हाणायला काय हाणायचं त्यांना उभाट्या
बघ रे फसव्या दाता मोजून खाणं पिणं इथंच बघ, पुन्हा घरी जाऊन असले घेऊन दिले तसले दिले म्हणणं.
त्यांनी घेतली का? बरं बरं,
मोजून घ्या हो.
त्याचे फोटो घ्या.
हो.
जे आहे ते तर मी तेच म्हणाला का तुमचे पैसे घेऊन पळून जायना गेला आम्ही.
फुल बी स्वस्त देते बैल.
म्हणूनच मला त्याचा बी तोंडी हाणाच्या 3 एकर.
नाही, पैसे घेऊन पळून.
मामा, पण हे दात कसे पांढरे होतील आता?
आता पांढरे आहे ना तेच आहे राहते दोघं फक्त दाता 8 आहेत का बघ, 8 आहेत का बघ.
अहो, ते बोरच्या पाण्यानं झालेले आहेत आता, जे आहे ते ते आहे समोर तुमच्या.
आता पांढरे होईना काळे होईना.
आता मापा फक्त तुमचे बरोबर आहेत का आधी?
हा काय बी लागाय नाही त्याला, काय लावत नाही.
कोलगेट संपलंय ते पांढरा निघणार झालाय.
तुम्हाला गिरायक दिलं भेटलं बापू, 80चे बैल आहे. आता काय बघायचे बघा.
काय बी नाही उगं बस मामा, त्याने बघितल्या दाखवल्या
दोस्तीला बैल आहे
आम्ही
<laughs>
ते.
गेल्यावर काय, गेल्यावर गेले.
भैया तुम्ही घेतले का? कोणतं गाव तुमचं?
दात मोजू नका, फक्त त्याला कोलगेट लावू नका.
हडोळतीचे का? बरं बरं,
ए नारायण दा इकडे बोला.
गेल्याचा काय, गेल्यावर गेले, गेल्याचा त्याचा विचार करायचा नसते.
सांगितलं सांगितलं.
घेतलो का ह्याचे फोटो? टपला टाका ह्याला, तेच टाका की त्याचे जाऊ द्या.
यूट्यूबला येते. हां,
ते ऐकणाऱ्या मामाची टोपी आहे ऐकणारा, त्याचा नंबर फेंबर घेऊन सांगा ते झाले की ऐकणाऱ्या म्हणा.
सांगा नंबर तुमचा.
84 08 99 86 70.
84 08 99 86 70. भैया जोड कुठला आहे रे? कुठला जोड आहे? तुमच्या वाडीत का? काय सांगा जोडाची किंमत?
यांची 1.25 लाख.
1.25 लाख सांगायले का? दाती कसे दादा?
दोन दात.
दोन दात आहेत का दोन्ही पण? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. किंमत 1.25 लाख सांगत आहे. बरं, काम आलेला कसे तर?
आम्हाला उभा टाकून आणायचं.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे यांच्यावर?
फुल गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीवरचे आहेत गोरे. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
86 00 82 39 46.
86 00 82 39 46. नाव काय आपलं?
एकनाथ वडीकर देवर्जन.
देवर्जनचे का? बरं बरं, ठीक आहे.
त्याच्यात
बरं, ह्याची काय सांगायचं?
त्यांची 41.
41. जाती कशी ती?
4-6.
4-6. बरं, कामाला?
आम्हाला उभा टाकून आणायचं.
बरं, उभं टाकून काय अडचण नाही. मार्के काही कुठं बट्टा बैलाला काही काही नाही ना?
गरीब गरीब काहीच नाही.
मित्रांनो बघून घ्या, यांच्यावाला जोड आहे हा पण. हे तुमच्यावाला आहे का?
जगाचे.
बरं बरं, काय सांगायचं या जोडाची किंमत?
41
41 सांगायले का? दाताला कशी ती?
2 2.
दोन दोन दात झालेले आहेत. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला दोन दोन दात आहेत. कामाला कसे आहेत बरं हे बैल? पक्के आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांच्यावर?
नाही, फुल गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
88 88 58 30 11.
88 88 58 30 11. नाव काय आपलं?
लघु भारत 2 जढाळा, तालुका चाकूर, जिल्हा.
बरं, गाव जडाळा. ठीक आहे. भाई आपल्याला जोड काय सांगायचं?
आपले त्याची 1 लाख.
1 लाख. दाबले जुटले आहेत का?
दाताला दोन्ही हा झुटल्या.
बरं बरं, कामाला कसे आहेत बरं हे?
कामाला चांगले.
चांगले ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
हां, फुल गॅरंटी.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मागून पुढून.
मोबाईल नंबर सांगा ना.
91 37 94 36 25.
91 37 94 36 25. ठीक आहे. नाव काय आपलं?
इम्रान देशमुख.
ठीक आहे. ते काय सांगायले?
ह्याची 1.5.
1.5. दाती जुळे आहेत का हे?
हा, दाती आली.
बरं बरं. हे कसं आहे कामाला बरं?
हे बी कामाला चांगली.
चांगले आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांचीवाली?
हा.
मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचा बैल जोड आहे. दोन बैल जोड आणले का आज?
हा.
बरं बरं. प्रत्येक वारी असतात का आपल्याकडे?
हा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एकला हरण्या कलरमध्ये आहे. बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना ह्याच्यात?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं बरं. काय काय फायनल सोडणार हे जोडच काय?
फायनल हे सोडायचं 85ला.
हां, 85ला. पलीकडला जोड 85ला सोडायचं दोन्ही पण.
ती बी 85ला. हा.
ठीक आहे. तुम्ही एक 90 49 54 39 14.
90 49 54 39 14.
ठीक आहे. गोरे कुठली तो?
जाणवते.
जानवरचे आहेत का? काय सांगितले किंमत गोरेची? पलीकडेची
32.
32,000. काय वयाचं आहे?
1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचे का? हे जोड आहे का? ह्याची काय सांगायचं जोडाची?
85.
दोन्हीची 85 सांगायला. बरं. हे मोठा
65.
65,000 एकाचे का?
एक.
जोडाचे काय सांगायले?
जोडचे 1 लाख.
1 लाख जोडाचे. दाताला कशी ती?
4 4.
4-4. कामाला याला कसं आहे?
नंबर 1.
बरं. मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
मारण्याची गॅरंटी आपण लेकराला धरलं तर मारलं तर फुकट घेऊन जायचं.
कोणी धरू द्या. बरं बरं बरं. फुल गॅरंटीचे.
फुल गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. एक काळा बांडा कलर आहे, पलीकडे लाल बांडा कलरमध्ये. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9657 69 90 49.
96 57 69 90 49. नाव काय आपलं?
राजू राठोड.
ठीक आहे. गाव?
जानवर.
ठीक. कुठून आले तुम्ही?
आम्ही हिंगोली दिला.
हिंगोलीहून आले का? बरं बरं. खूप लांबून आले मग. हे आले का गोरे?
नाही नाही, इथलेच आहे ते हे बोरे.
बरं बरं. इथलेच आहेत का? बरं.
बघायला
बाजारात बघायला आले. बरं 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 बरं. ते गोरे कोणाचे आहेत?
यायचे.
काय सांगित किंमत? 85 सांगायली का? बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार गोरी.
पेटील नसतील आणखी काय याला लावली नसतील काय याला आणखी? बरं बरं बरं, आदत ना. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
99 21 51 64 36.
99 21 51 64 36. नाव काय आपलं?
युवराज राठोड.
युवराज राठोड. ठीक आहे. तुम्ही का बैलजोड घ्यायला आले काय मग? बघायलाच आले. बरं बरं, हिंगोली आले. ठीक. तुमचं नाव हे सांगा.
आमचं किसन पुंजा शिंदे,
नाव सांगा. शिंदे. कुठून आले?
खरवड.
खरवड, हिंगोली आले ना? ठीक. दाताला कशी तर?
दाताला सहा आहेत.
दोन्ही सहा सहा. काय सांगायत किंमत?
31.
31. बरं, कामाला कशी तर?
चांगले आहेत कामाला.
बरं, लावून देणार.
लावून घ्यायचं कामाला. हा हा, लावून घ्या हो सोयऱ्या.
मारण्याची गॅरंटी राहील का बरं? बरं बरं, लावून देणार, फुल गॅरंटीचे.
फुल गॅरंटी.
ठीक.
तुमच्या वजनानं उभारून पुढं वडले तरच घ्यायचं.
बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटी आहेत.
शेतकऱ्याची बैल आहे इथं.
शेतकऱ्याची बैल लाल कांदा लालमध्ये आहेत, लाल बांडा कलरमध्ये आहेत. बघून घ्या, मागून पुढून फुल तयारीवरचे आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Govind Sukne.
Govind Sukne. Mobile number?
Govind Pundikrao Sukne.
Sukne. Mobile number सांगा.
88 0 63 0 63 39 0 67.
88 0 63 39 0 67. बरोबर.
गाव सुकणे.
गाव सुकणे का?
हा, आळीच्या पुढे 3 किलोमीटर.
बरं बरं. हाळीच्या जवळच आहे समजा, 3 किलोमीटर.
हा, 3 किलोमीटर. तो अभी याचं कामाला लावून गॅरंटी पुरी.
बरं बरं बरं, पूर्ण गॅरंटी देणार.
हा, कुठले?
मग काय सांगायचं जोडायची किंमत?
जोडीचे 75.
75. दाती कशी आले आहेत का दाताला?
दाताला आले.
बरं बरं, सांगा 75. फायनल कुठपर्यंत सोडणार?
हो,
फायनल कुठपर्यंत सोडणार?
ते बैल होय.
हां,
65.
65ला सोडणार फायनल. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील.
हा, कामाची पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे पूर्ण शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा जोडे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा नाही.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
गुलाब सिंग खचे.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल 76 20 18 61 48.
76 20 18 61 48.
48.
गाव कोणतं म्हणजे?
कोकण.
कोकण का?
हा.